स्वानंद सुख निवासी सद्गुरू जोग महाराज संस्थापित वारकरी शिक्षण संस्था श्री क्षेत्र पुणे जिल्ह्यातील आळंदीद्वारा प्रमाणित कीर्तनकार हभप नवनाथ सुधाकर वाहेकर यांचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला आहे. वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजयभाऊ लहाने यांच्या हस्ते कीर्तनकार हभप नवनाथ सुधाकर वाहेकर यांचा फुलांची माळ घालून सत्कार करण्यात आला आहे. कीर्तनकार हभप नवनाथ महाराज वाहेकर यांनी आत्मोद्धार व जनजागृती याद्वारे कीर्तन, प्रवचन, भजन यासाठी संस्थेने निर्धारित केलेला संत वाङ्मयाचा अभ्यासक्रम 2021 ते 2025 या 4 वर्षाच्या शैक्षणिक कालावधीत पूर्ण केलेला आहे. तसेच संस्कृत पाठोत्तर लेखी परीक्षा, प्रवचन, कीर्तन प्रात्यक्षिक परीक्षा उत्तीर्ण केलेल्या आहेत. त्यामुळे हभप नवनाथ वाहेकर यांना वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं प्रमाणपत्र देऊन गौरव देखील करण्यात आला आहे. विजयभाऊ लहाने यांच्या हस्ते हभप नवनाथ वाहेकर यांचे वडील सुधाकर वाहेकर यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती.
बहुजन आघाडीचे सत्कार करण्यात आला.
तर मी श्री क्षेत्र आळंदी येथे वारकरी संप्रदायाचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी पाचवीला असताना गेलो होतो आणि गेल्याच्या नंतर तिथे 5 वर्ष मी विद्या ग्रहण केली पकवाजांची. त्याच्यानंतर मग मी कीर्तनासाठी आपला समाजसेवक म्हणून समाजाचं काहीतरी समाजाला उद्धार करण्यासाठी म्हणा, समाजाला ज्ञान ग्रहण करण्यासाठी कीर्तनाचं माध्यम आहे. त्याचप्रमाणे विजूभाई आपली समाजसेवा करत असते, त्याचप्रमाणे मी कीर्तनाच्या माध्यमातून एक समाजसेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ते मी संस्थेमध्ये 4 वर्षाचा जो कीर्तनकार म्हणून म्हणजे एक आता हे प्रमाणपत्र मला देण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्त आयडेंटिटी कार्ड तिथे 4 वर्ष अभ्यास पूर्ण करून तिथली परीक्षा वगैरे उत्तीर्ण झाल्याच्या नंतर हे मला काही दिलेलं आहे. आणि त्यानिमित्त विजूभाऊ लाने, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष विजूभाऊ लाने यांनी सर्व त्यांचे मित्रमंडळाने माझे सत्कार केलेला आहे. आमचे तलाठी साहेब, चव्हाण साहेब यांनी सत्कार केलेला आहे. त्यानिमित्त मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
काय वाटतं बरं तुम्हाला सत्कार केला?
सत्कार म्हणजे आता यांनी मला भविष्यात समजा मला पुढे माझा उत्साह वाढवण्यासाठी काही कार्य करत आहे. आता असा सत्कार केल्याच्या नंतर माझा समजा आता माझा जो उत्साह आहे तो द्विगुणित होईल. आता याच्यानंतर माझा काही ते कीर्तन वगैरे करण्याची इच्छा जी आहे याच्यात भर पडेल, म्हणजे वाढ होईल आणि असंच त्यांच्या हातून समाजकार्य घडत राहू हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि मी म्हणजे आता आळंदीला असताना मला म्हणजे कळलं की गावची 2 महिने लाईट नव्हती आणि मग 2 महिन्याच्या नंतर लाईट नाही, लाईट नाही असं रोज मी घरी विचारायचो, फोन करायचो की घरी लाईट आहे की नाही. तर भाऊंनी गावातल्या लोकांनी भरपूर दुसरीकडे विचारलं, कोणाला सांगितलं, पण काही लाईट आली नाही. पण भाऊ एकदाच गावात आले आणि एकच कॉलवर काही गावात संध्याकाळपर्यंत लाईट आली. देवीची आरती देवी बसली संध्याकाळी उजेडात देवीची आरती भाऊंच्या हस्तेच झाली. भाऊंचे मनापासून आभार. थार. माझं नाव नवनाथ सुधाकर वायकर, थार, ताजी, जालना.
काय सांगाल, आताच नुकताच त्यांचा सत्कार झाला महाराजांचा.
एक गरीब कुटुंबातला एक जोशी समाजाचा मुलगा, हे वायकर परिवारातला, आणि ह्या आज 5 वर्ष यांनी या ठिकाणावर आळंदीमध्ये जाऊन तिथं कीर्तनाचं ज्ञान घेऊन या ठिकाणावर आज वापस परतून आले. तर आम्हाला माहिती मिळाली की आमच्या बालाजी वायकर तालुका अध्यक्ष युवा आघाडीचे, वंचित बहुजन आघाडीचे, त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा थारगावामध्ये आमच्या कुटुंबामध्ये एक वायकर कुटुंबामध्ये एक कीर्तनकार चांगला मुलगा शिकून आलेला आहे, प्रमाणपत्र घेऊन आला आहे. त्याचा सत्काराचा कार्यक्रम गावात ठेवला होता. मोठ्या प्रमाणात त्यांना गावामध्ये नातेवाईक व परिसरातले लोक, नंदापूर असन, कडवंचे असन, वाघर, थार धाडी या सगळ्या गावाच्या लोकांनी सत्कार केला मोठा त्याच्या गावामध्ये. त्यांच्या हाताने आरती झाली. तर त्यांनी आम्हाला गावात बोलले, पण काही कारणाने आम्ही दवाखान्यात होतो, आमचं जाणं नाही झालं. आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही फोन करून बोलवलं आणि त्याचा सत्कार केला. असंच सेवा समाजाची त्यांच्या हाताने घडव आणि चांगलं कीर्तन ते करतात आम्हाला माहिती मिळाली. आणि पहिलं कीर्तन त्याला माळशेंद्रामध्ये आता सप्त्याचा कार्यक्रम आहे आमच्या एक महिन्यानंतर, तर आम्ही त्याला पहिलं कीर्तनाचा कार्यक्रम देत आहे. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.